दास झालो हरिदासांचा, बुद्धी काय मने वाचा, तेथे प्रेमाचा सुकाळ टाळ मृदुंग कल्लोळ. नासे दुष्ट बुद्धी सकळ, समाधी हरिकीर्तनी, ऐकता हरिकथा भक्ती लागे त्या अभक्ता. देखोनी कीर्तनाचा रंग, कैसा उभा पांडुरंग, हे सुख ब्रह्मादिका म्हणे नाही नाही तुका. पंढरीच्या सावळ्या विठुरायाला भेटण्याची आस लागलेल्या असंख्य वैष्णवांचा मेळा मंगळवार दिनांक 14 ऑक्टोबर रोजी म्हाळुंगेत जमला. निमित्त होते श्रीपती बाबा महाराज पालखी सोहळ्याचे. हाती भगव्या पताका, मुखी ज्ञानोबा तुकोबांचा जयघोष, त्याला टाळ मृदुंगाची साथ. अशा भक्तिमय वातावरणात संत श्रीपती बाबांच्या पालखीने सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास पंढरपूरकडे प्रस्थान केले. विठ्ठल विठ्ठल ज्ञानोबा तुकाराम नामघोषाने अवघी म्हाळुंगे नगरी न्हावून निघाली. म्हाळुंगे येथे रंगलेला हा प्रस्थान सोहळा राज्यभरातून आलेल्या वारकऱ्यांनी याची देही याची डोळा अनुभवला हा सुख सोहळा अशी अनुभूती यावेळी भाविकांना आली. भाविकांनी दर्शनासाठी पहाटेपासून मंदिरामध्ये गर्दी केली होती. मंदिराचा परिसर भाविकांनी फुलून गेला होता. यावेळी विठ्ठल विठ्ठल ज्ञानोबा तुकाराम बाबा श्रीपती श्रीपतीच्या नामघोषात म्हाळुंगे नगरी दुमदुमली. सगळीकडे रामकृष्ण हरीचा जयघोष, वारकऱ्यांनी केलेले रिंगण, यामध्ये घेतला भजनाचा नाद आनंद व वारकरी पावले खेळली, विठ्ठल नामात दंग होऊन नाचण्याचा आनंद घेतला. यावेळी बालचिमूंनीही विशेष उपस्थिती दाखवली व वारीचा आनंद घेतला. श्रीपती बाबा महाराज यांचे श्री विठ्ठल रखुमाई देवस्थान यांचे पालखी सोहळ्याचे यंदाचे 116वे वर्ष मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा होत असताना भक्तिभावाने हजारो भाविकांनी घेतला दर्शनाचा व पालखी सोहळ्याचा आनंद. हा पालखी सोहळा 45 दिवसाचा प्रवास असणार आहे. श्री क्षेत्र म्हाळुंगे ते पंढरपूर ते आळंदी ते म्हाळुंगे असा मोठा पल्ला आहे. पालखी सोहळ्यासाठी म्हाळुंगे व म्हाळुंगे पंचक्रोशीतून आणि त्याचप्रमाणे रायगड जिल्हा, मुंबई, कोकण पट्ट्यातून व महाराष्ट्रातील वारकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित व सहभागी झाले आहेत. श्री समर्थ सद्गुरू श्रीपती बाबा महाराज यांचे श्री विठ्ठल रखुमाई देवस्थानच्या वतीने व देवस्थानचे विश्वस्त पराग डाके यांनी मागील वर्षी पूर्ण वारी केलेल्या वारकऱ्यांना संपूर्ण वारकरी पोशाख देऊन सन्मान केला. तसेच आलेल्या सर्व वारकऱ्यांचे स्वागत आणि अभिनंदन केले. पालखी सोहळ्यासाठी खेड तालुक्यातील सर्व पक्षीय आजी माजी पदाधिकारी तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थ, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, शासकीय व ग्रामपंचायतचे सर्व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाव त्याचे हनुमंत.
द्रोणागिरी जो आणिला, द्रोणागिरी जो आणिला,
द्रोणागिरी जो आणिला, द्रोणागिरी जो आणिला.
लक्ष्मण वाचविला, लक्ष्मण वाचविला.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.